दावा केलाय, काय सांगाल?
मागच्या वर्षी 16 सप्टेंबर 2023ला इथे मराठवाड्यामध्ये मिटिंग झाली. 46,000 कोटी रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या. मी ते 46 रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं. 1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल. कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही, हे आपण जाऊन तपासू शकता. मी लागलं तर तुम्हाला डिटेल प्रत्येक जिल्ह्यातल्या कामाची यादी, घोषणेची यादी देऊ शकतो. जवळपास 100 घोषणा झालेल्या आहे. 46,000 कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे. या मराठवाड्यात 46 रुपयाचं सुद्धा काम चालू नाही. मुख्यमंत्र्यांनी खोट्या पद्धतीनं इथं आपल्यासमोर वक्तव्य केलेलं आहे.
1 लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करताय, मुख्यमंत्र्यांनी कामाला घोषणा केली, त्या संदर्भात केलेला दावा आहे.
बिलकुल बिलकुल. जे 46,000 कोटीचे काम डिक्लेअर केले 16 सप्टेंबर 2023 रोजी, त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा, एवढंच माझं आव्हान त्यांना.
दुसरा मुद्दा, जरांगे पाटील बसलेली आहे.
श्वेतपत्रिका जाहीर करावी असं श्वेतपत्रिका जाहीर करावी पाहिजे.
हा? नाही, मराठवाड्याचं जे <clears throat> 46,000 कोटी रुपयाची जर निधी त्यांनी जाहीर केला होता, त्याच्याविषयी सुस्पष्टपणे श्वेतपत्रिका जाहीर करा, काय हरकत नाही ना. तुम्ही सांगता 29,000 कोटीचे कामाचं.